नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं हिवाळी अधिवेशन चालू झालेलं आहे नागपूरमध्ये आणि देवेंद्र फडणवीसांनी अतिशय महत्त्वपूर्ण भाषण आज केलेलं आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की महाराष्ट्र आता वेगळ्या उंचीवर नेण्याचं आमचं उद्दिष्ट आहे आणि महाराष्ट्र आता थांबणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी विधानसभेमध्ये दिलेली आहे. निवडणुकीत दिलेले सर्व आश्वासने पूर्ण केले जातील आणि योजना सुरू ठेवल्या जातील असे सांगून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबर महिन्याचा हप्ता अधिवेशनानंतर दिला जाईल अशी माहितीसुद्धा त्यांनी दिलेली आहे. दुसरीकडे आपण पाहतो आहोत की बीडमध्ये काय चालू आहे, परभणीमध्ये काय चालू आहे आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये राहुल कुलकर्णी म्हणत आहेत की बीड बिहारच्याही पुढं गेलेला आहे. ज्या क्रूरपणे देशमुखांची हत्या करण्यात आली सरपंच असणाऱ्या व्यक्तीला आणि मग त्याच्यासोबत राजकीय लोक असतील, आमदार धसने जी भूमिका मांडली विधिमंडळामध्ये ही महाराष्ट्राला अत्यंत लाजीरवाणी वाटावी अशा स्वरूपाची ती होती. म्हणजे हैवानाला सुद्धा लाजवेल अशा पद्धतीने हे कृत्य घडत आहे आणि त्याबद्दल अध्यक्ष महोदयाला सांगू सांगू ते बोलत होते आणि हे सगळं ऐकताना महाराष्ट्रातल्या सामान्य लोकशाहीवर निष्ठा असणाऱ्या जनतेच्या मनामध्ये काय वेदना होत असतील आणि हा सगळा जो प्रश्न आहे तो प्रश्न देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून तो निभवायचा आहे आणि हे सगळं करत असताना जनतेला ते विश्वास देत आहेत तेव्हा त्यांच्यासमोर ही कशी कसोटी आहे ही आपल्याला पाहावं लागेल आणि मग मुख्यमंत्री हे सगळं कशा पद्धतीने करणार आहेत आणि महाराष्ट्र खरोखरच थांबला नाही पाहिजे. महाराष्ट्राला एका उंचीवर आपल्याला जर न्यायचं असेल तर हे बीडमध्ये चालू असलेलं बिहारच्या पुढे गेलेलं अराजक आपल्याला थांबवावं लागेल, ही गुंडागर्दी संपवावी लागेल. पोलीस प्रशासन, कलेक्टरसुद्धा सांगत आहेत की हे जे चालू आहे ते अत्यंत दयनीय आहे आणि अशा पद्धतीने दिवसा डोळ्या गुंडांच्या हातामध्ये सगळा सत्ता जात असेल. धसांनी सांगितलं की लायसन असलेल्या पिस्तुला किती आहेत बीडमध्ये, मुंबईमध्ये काय आहे मला माहिती नाही, पण हे सगळी वाक्य हृदयाच्या तारा छेडणाऱ्या होत्या आणि म्हणून राजकारणाचं गुन्हेगारीकरण किती झालेलं आहे. राज्य मंत्रिमंडळामध्ये सुद्धा 62% आमदार जर गुन्हेगारी पार्श्वभूमीचे असतील तर महाराष्ट्र न थांबता या उंचीवर खरंच जाईल का, हाही प्रश्न आपण लक्षात घेतला पाहिजे. कारण अनुकरण, अनुसरण आणि हे करत असताना आपलं हे लक्षात घेतलं पाहिजे की आपला अंधविश्वास म्हणून आपल्याला अनुकरण करता येणार नाही, अनुनयन करता येणार नाही, तर आपल्याला त्याची चिकित्सा करावी लागेल. मुख्यमंत्री म्हणतात ते करू शकतात का हे आपल्याला तपासून पाहावं लागेल आणि खरंच देवेंद्र फडणवीसांनी हे केलं तर अतिशय चांगली गोष्ट आहे. पण महाराष्ट्र आज ज्या दिशेने वाटचाल करतोय ते अत्यंत दुर्दैवाचं आहे. मुंबई मेट्रो 3 प्रकल्पाच्या BKC ते कुलाबा हा दुसरा टप्पा ते 2025मध्ये सुरू होईल आणि मुंबईतील शासकीय जमिनीवरील गृहरचना संस्थांच्या वर्ग 2च्या जमिनी मालकी हक्काने रूपांतरित करण्यासाठीच्या योजनेला 1 वर्षाची मुदतवाढ देण्याची घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी केली. मी आधुनिक अभिमन्यू असून विरोधकांचा चक्रव्यूह भेदून आल्याची कोपरखळी देखील त्यांनी लगावलेली आहे. ती त्यांची शैली आहे. पण प्रत्यक्ष हे सगळं राज्य चालवणं ही सामान्य गोष्ट नाही. पण राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चेत विरोधकांनी उपस्थित केलेल्या सर्व मुद्द्यांना देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या 1.5 तासाहून अधिक वेळ केलेल्या भाषणात सविस्तर उत्तरं दिली. विरोधकांचे ईव्हीएमबाबतचे सर्व आक्षेप त्यांनी फेटाळले. देशात ईव्हीएमचा वापर कधी सुरू झाला, विधानसभा निवडणुकीत दर 2 तासांची आकडेवारी, ताशी सरासरी आदी सर्व आकडेवारीसह तपशील देत व्हीव्हीपॅट म्हणजेच मतपत्रिकेद्वारे मतदान होत असल्याचा दावा फडणवीस यांनी केला. गेली 2.5 वर्ष फडणवीस यांना विरोधकांनी टीकेचे लक्ष्य केले होते. माझ्या जातीचा उल्लेख करून कुटुंबियांवरही बरीच टीका करण्यात आली, पण तरीही मी विरोधकांचा आभारी असून त्यामुळेच जनतेची सहानुभूती मला मिळाली. जात जेवढी जनतेच्या मनात असते, विरोधकांच्या मनात असते, तेवढी जनतेच्या मनात नसते, हे जाणीवपूर्वक मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. विरोधकांनी जेव्हा ध्रुवीकरणाचा प्रयत्न केला तेव्हा समाज एकसंघ झाला. विरोधकांनी अनेक चक्रव्यूह माझ्यासाठी तयार केले, पण मी ते भेदून आलो. लोकसभेत विरोधकांच्या अपप्रचाराला, फेक नेरेटिव्हला नेरेटिव्ह वस्तुस्थितीने थेट नेरेटिव्ह उत्तर दिलं, असंही फडणवीस यांनी नमूद केलं. आणि ते वाखाणण्याजोगं आहे, त्यांची ती शैली आहे आणि त्यांच्याकडे ही कॅपेबिलिटी आहे आणि ते हे जर करू शकले तर निश्चितच महाराष्ट्र एका नव्या उंचीला जाईल आणि ते जाणं आवश्यक आहे. आणि त्यासाठी ह्या सगळ्याच घटनांच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांच्या भाषणाकडे आपण पाहिलं पाहिजे. मित्र हो, भारत जोडो अभियानात शहरी नक्षलवादी म्हणजे काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या भारत जोडो अभियानामध्ये शहरी नक्षलवादी संघटना सक्रिय आहेत. या संघटनांचा संविधानावर विश्वास नाही असा आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेला आहे. संविधानानुसार चालणारे निवडणूक आयोग, सर्वोच्च न्यायालय आणि इतर संस्थांच्या विरोधामध्ये बोलणे आणि त्यांच्या विरुद्ध असंतोष निर्माण करणे हा या अभियानातील लोकांचा हेतू आहे. असे करणे म्हणजे राजद्रोह आहे. अशी कृत्य करणाऱ्या संघटना शहरी नक्षलवादी आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे.
तत्कालीन गृहमंत्री RR Patil यांनी एका प्रश्नाच्या उत्तरात म्हटलं होतं, असा दावाही फडणवीस यांनी केलेला आहे. देशात नक्षलवादी चळवळ संपायला आली आहे, त्यामुळे ते आता शहराकडे वळले आहेत, असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे आणि कोपरखळी विरोधकांना मारलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी सादर केलेली कविता मात्र लक्ष वेधणारी होती, तीही आपण बघितली पाहिजे. सोबत राहू एक दिलाने, काय कविता आहे. आणि Devendra Fadnavis अतिशय समयसूचकपणे योग्य वेळी योग्य वाक्यरचना करत असतात आणि ती मनाला भिडणारी आहे. सोबत राहू एक दिलाने, घडवू महाराष्ट्र पुन्हा नव्याने, घडवू महाराष्ट्र पुन्हा नव्याने, समृद्धीचा वेग कोणी रोखणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. उद्योग गुंतवणूक येते जोमात, बेरोजगारांना देऊ रोजगाराची साथ. उद्योग गुंतवणूक येते जोमात, बेरोजगारांना देऊ रोजगाराची साथ. तरुणाईचं स्वप्न कधी भंगणार नाही, महाराष्ट्र आता कधी थांबणार नाही. रस्ते पूल रेल्वे धागे, सुखदायी प्रवासाचे स्वप्न होईल जागे, गतीला स्थगिती मिळणार नाही, आता महाराष्ट्र थांबणार नाही, आता महाराष्ट्र थांबणार नाही. विकासाच्या स्वप्नासोबत सेतू अटल, मुंबईच्या वेगासाठी आहे कोस्टल, मराठी माणसाचे स्वप्न भंगणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. जलयुक्त शिवार देईल नवजीवन, नदीजोड प्रकल्प फुलवील नंदनवन, राज्यात दुष्काळ कुठे दिसणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. पांदन रस्त्यांनी जोडू शेत शिवार, पांदन रस्त्यांनी जोडू शेत शिवार, आनंदाचा सीधा देईल आधार, उपाशी पोटी कोणी झोपणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. लाडक्या बहिणींना मिळाला स्वाभिमान, ज्येष्ठांना मोफत प्रवासातून सन्मान, लाडक्या लेकी कधी मान सन्मान, लाडक्या लेकींचा कधी मान सन्मान घटणार नाही, लाडक्या लेकी कधी दुःखी होणार नाहीत आणि महाराष्ट्र कधी थांबणार नाही, महाराष्ट्र कधी थांबणार नाही. असेल विरोधकांचे कमी संख्याबळ, सारे टिकवून ठेवू लोकशाहीचे बळ, कोणत्याही आमदाराचा मान सन्मान घटणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. अत्यंत अर्थपूर्ण कविता Devendra Fadnavis यांनी म्हटली आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या भाषणांकडे होतं आणि निश्चितपणे आपण भाषण ऐकावं, ही कविता पुन्हा पुन्हा ऐकावी आणि अशा पद्धतीने महाराष्ट्राला उंचीवर नेण्याचं स्वप्न घेऊन जर आपला नेता, आपला मुख्यमंत्री वाटचाल करत असेल तर त्यामध्ये आपल्याला काय योगदान देता येते? कारण लोकशाही ही सहभागयुक्त असली पाहिजे, जनतेचा सहभाग हाच लोकशाहीचा खऱ्या अर्थाने आधार असतो. अजित पवार हे कायम परमनंट उपमुख्यमंत्री आहेत अशी टिप्पणी केली जाते, पण तुम्ही मुख्यमंत्री व्हावे अशी शुभेच्छा फडणवीस यांनी दिल्या. आम्ही तिघे एकत्र असून मुख्यमंत्री 24 तास उपलब्ध आहेत. पवार हे सकाळी 10 वाजताच आवरून कामकाज सुरू करतात, त्यामुळे सकाळी 8 ते 4 पवार, दुपारी 4 ते रात्री 12 मी आणि रात्री 12 ते सकाळी 8 कोण एकनाथ शिंदे काम करतात हे सर्वांना माहीत आहे, असं फडणवीस यांनी सांगितल्यावर सभागृहामध्ये हास्यकल्लोळ उडाला आणि अशा पद्धतीने सभागृहाचं मन जिंकण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांनी केलं. आता ही बीडमधली घटना, परभणीची घटना, ह्या घटना आहेत, पण या सर्व पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कशा पद्धतीने काम करतात आणि महाराष्ट्राला एका उंचीवर घेऊन जाण्यासाठी काय केलं पाहिजे या गोष्टीबद्दल सुद्धा जनता जागरूक असली पाहिजे. मित्र हो, आपल्याला काय वाटते? आपण सुद्धा विधिमंडळातलं कामकाज बारकाईने ऐकलं पाहिजे. धसांनी बीडमधली परिस्थिती कशा पद्धतीने मांडली, परभणीमध्ये काय झालं आणि त्याची उत्तरं देवेंद्र फडणवीसांनी कशा पद्धतीने दिली, बांगलादेशामध्ये अल्पसंख्याकावर होत असलेले अत्याचार आणि त्याच्या विरोधामध्ये सकल हिंदूंनी काढलेला मोर्चा आणि त्याला त्यानंतर ही घटना घडली असं जर कोणी म्हणत असेल तर ते कसं खोटं आहे? तो मानसिक आरोग्य खराब असलेला व्यक्ती कसा होता? संविधानाचा अपमान हा संपूर्ण देशाचा अपमान आहे आणि अशा पद्धतीने तो करता येणार नाही आणि राष्ट्रहितासाठी आंदोलकांना सुद्धा हिंसक होता येणार नाही. आपण सगळे एकत्र मिळून असं काम केलं पाहिजे, ही भूमिका आहे. आणि म्हणून घटनेचा संरक्षण म्हणजे नुसतं विडंबना म्हणजेच घटनेचं पायबली आहे असं नाही. ज्या ज्या ठिकाणी घटनेची मूल्ये डावलली जातात त्या त्या ठिकाणी सुद्धा बचावासाठी जनतेने समोर आलं पाहिजे. संवैधानिक मूल्यांच्या संरक्षणासाठी जनता समोर आली पाहिजे, हे सुद्धा तेवढंच खरं आहे. आणि म्हणून संविधानाचं रक्षण हे संपूर्ण भारतीयांची जबाबदारी आहे आणि ती आपण सर्वांनी मिळून करू आणि अशा पद्धतीने आपण वाटचाल केली निश्चितपणे महाराष्ट्र थांबणार नाही, हे स्वप्नपूर्ती व्हायला वेळ लागणार नाही. मित्रो, आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून विचारावं. या चॅनलवर नवीन आला चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद.